अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर राम मंदिराच्या उद्घाटनाचा शुभमुहूर्त जवळ आला आहे. प्रभू श्री रामाच्या तीन मजली भव्य मंदिराचे बांधकाम वेगाने सुरू आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्री रामाची प्राण प्रतिष्ठा होणार आहे. यावेळी चार लाख साधू आणि विशेष अतिथी या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. या मंदिराच्या उभारणीसाठी देशभरातील लाखो रामभक्तांनी कोटींची देणगी दिली आहे. या दानशूरवीरांमधून सर्वात मोठे दोन दानशूर आपण या व्हिडिओतून बघणार आहोत, ज्यांना कलियुगातील कर्ण म्हणून संबोधले जाते. देणगी ही देणगी असते. प्रत्येक दान करणारा हा दानवीर आणि मोठ्या मनाचा व्यक्ती असतो. ही फक्त आकडेवारी आहे जी मी तुमच्या पुढे मांडत आहे. नंबर दोन, सियाराम गुप्ता. उत्तर प्रदेशातील प्रतापगड येथील रहिवासी असलेल्या सियारामने न्यायालयाच्या निर्णयापूर्वीच आपल्याकडील सर्व जमीन विकून श्री राम मंदिरासाठी एक कोटी रुपये दान केले. सियाराम गुप्ता हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे समर्पित कार्यकर्ते आहेत. त्यांनी ऑक्टोबर दोन हजार अठरा मध्ये श्री राम मंदिराच्या उभारणीसाठी एक कोटी रुपयांची देणगी दिली आहे. ही रक्कम त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या काशी प्रांताला दिली. राम मंदिरासाठी दान देणारे देशातील सर्वात पहिले देणगीदार आहेत. श्री राम मंदिराच्या उभारणीसाठी एक कोटी रुपयांची देणगी देणार असल्याचे सियाराम यांनी वचन दिले होते. त्यासाठी पैसे उभे करण्यासाठी त्यांनी आपली सर्व जमीन विकली, पण पुरेसे पैसे जमा झाले नाही. मग त्यांनी नातेवाईकांकडून सुमारे पंधरा लाख रुपये उसने घेतले. अशा प्रकारे त्यांनी एक कोटी रुपये जमवले आणि ऑक्टोबर दोन हजार अठरा मध्ये राम मंदिराच्या उभारणीसाठी दान केले. आता त्यांना मंदिर ट्रस्टीकडून राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठेसाठी निमंत्रण देण्यात आले आहे. प्राण प्रतिष्ठेसाठी निमंत्रण मिळाल्यानंतर सियाराम गुप्ता भावूक झाले आहेत. प्रभू श्रीराम आले आहेत व त्यांना पाचशे वर्षानंतर घर मिळत आहे. माझे जीवन धन्य झाले, अशी प्रतिक्रिया सियाराम गुप्ता यांनी दिली. नंबर एक, एस लक्ष्मीनारायण. चेन्नईमध्ये राहणारे लक्ष्मीनारायण एकोणीसशे सत्तरच्या बॅचचे I S अधिकारी आहेत. त्यांनी संपूर्ण आयुष्यातील आपली जमापुंजी दान करण्याचे ठरवले आहे. लक्ष्मीनारायणजी यांनी रामलल्लाच्या चरणी सुवर्ण रामचरितमानस अर्पण करण्याचा संकल्प केला आहे. हे रामचरितमानस अंदाजे एकशे एक्कावन्न किलो वजनाचे असेल आणि ते सोन्याने जडवलेले असेल, ज्याची किंमत अंदाजे पाच कोटी रुपये असेल. सेंगोल बनवणारी कंपनीच या सोन्याचे रामचरितमानस तयार करेल. यामध्ये दहा हजार नऊशे दोन श्लोक असलेल्या या महान कवितेचे प्रत्येक पान तांब्याचे बनवले जाईल. प्रत्येक पान चोवीस कॅरेट सोन्यात बुडवले जाईल. त्यानंतर त्यावर सोन्याने जडवलेली अक्षरे लिहिली जातील. यासाठी एकशे चाळीस किलो तांबे आणि पाच ते सात किलो सोने लागेल. त्याच्या सजावटीसाठी इतर धातू देखील वापरल्या जातील. सोन्याने जडवलेल्या रामचरित मानसचे डिझाईनही तयार झाले असून रामचरित मानस तयार होण्यासाठी सुमारे दोन महिने लागतील. मंदिरासाठी आतापर्यंतची सर्वात मोठी देणगी मानली जात आहे. माजी I S Lakshmi Narayanji या देणगीबद्दल म्हणतात, सर्व संपत्ती प्रभू रामाने दिली आहे आणि ती मी त्यांनाच परत देत आहे. ते म्हणतात की देवाच्या कृपेने माझे आयुष्य चांगले चालले आहे. मला सरकारकडून पेन्शनही मिळते. मी भाकरी आणि डाळ खाणारा साधा माणूस आहे. माझ्या आयुष्यभराच्या बचतीची किल्ली माझ्याकडे जमा करता आली, कारण ती प्रभू रामाची भेट होती, जी मी आता त्यांना परत करत आहे.